महेलखेडी या गावात गुरुवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास खळ्याला अचानक आग लागली. यात शेती साहित्य व गुराढोरांचा चारा जळून खाक झाला आहे. सायंकाळी पाच वाजता ही आग अग्निशमन दलाच्या माध्यमातून आटोक्यात आणण्यात आली. मात्र यात लाखो रुपयाचे शेती साहित्य आणि गुराढोरांचा चारा जळून खाक झाला आहे. महेलखेडी, तालुका yawal या गावातील माजी पंचायत समितीच्या सभापती शोभाताई विलास पाटील यांच्या खड्याला गुरुवारी दुपारी अचानक आग लागली आणि गावात एकच खळबळ उडाली. आग नेमकी कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट झाले नाहीये. आग विझवण्यासाठी गावातील नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि police पाटील यांनी तात्काळ अग्निशमन दलाला माहिती दिली व अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणली. या आगीत शेती उपयोगी साहित्य, वस्तू व गुराढोरांचा चारा जळून खाक झाला आहे. सुदैवाने या ठिकाणी कुठलीच जीवितहानी झाली नसून लाखो रुपयाचे शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.